अखेर फडणवीस सरकारचं मंत्रिमंडळ जाहीर झालंय आणि राज्याचं मंत्रिमंडळ संपूर्ण डिटेल आपण इथं माहिती पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नसाल तर पटकन लाईक करा. गुलाबराव पाटलांना पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे अत्यंत महत्त्वाचं खातं. मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास हे मंगलप्रभात लोढांना खातं दिले. उदय सामंतकडे उद्योग आणि मराठी भाषा खातं दिलेलं आहे. त्यासोबत जर पाहिलं तर राधाकृष्ण विखे पाटील यांचं महसूल कार्ड आणि जलसंपदा खातं दिलं यांना. पंकजाताई यांना पर्यावरण मंत्री म्हणजे पर्यावरण खातं दिलेलं आहे. अतुल सावे यांना ओबीसी आणि डेअरी विकास तसंच एनर्जी, चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं दिलेलं आहे. जयकुमार रावल यांना राजशिष्टाचार मंत्री दिले. चंद्रकांत पाटील यांना उच्च आणि तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून खातं दिलेले आहे. राज्यमंत्री आहेत माधुरी मिसाळ, सामाजिक न्याय वैद्यकीय शिक्षण आहे. आशिष जयस्वाल वित्त आणि नियोजन तसंच कृषी खातं त्यांच्याकडे आहे. पंकज भोयर यांना गृह ग्रामीण तसंच शालेय शिक्षण खातं दिलेलं आहे. मेघना बोर्डीकर यांना आरोग्य महसूल आणि अनेक खाते त्यांच्याकडे दिलेले आहे. इंद्रनील नाईक उद्योग आहेत. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री, चंद्रकांत दादा पाटील उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, गिरीश महाजन यांना सुद्धा जलसंपदा मंत्री हेच खातं दिलेलं आहे. आणि महसूल मंत्री हे जे खातं आहे त्यासोबत मेघना बोर्डीकरचं राहिलं होतं आरोग्य पाणी पुरवठा खातं दिलेलं आहे. शंभूराज देसाई पर्यटन आहे, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक परिवहन आहे आणि भरत गोगावले यांनी जॉकेट घातले शेवटी रोजगार हमी आणि अजून दोन खाते यांच्याकडे आहे. त्यासोबत गुलाबराव पाटील पाणी पुरवठा आहे, शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे आहेत, दादाजी भुसे, संजय शिरसाटकर मृदा आणि जलसंधारण दिले, उदय सामंतकडे पुन्हा उद्योग खातं जशाला तसं ठेवलेलं आहे. हे महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ ज्यांचा मंत्रिमंडळाचा आता विस्तार केला. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.